नमस्कार, मी वंदना, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. प्रहार प्रमुख वंदनीय बच्चूभाऊ यांची उद्या संभाजीनगर औरंगाबाद येथे सभा. प्रहार अपंग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा दिव्यांग मंत्रालय प्रमुख माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांची गुरुवार दिनांक 9 मे रोजी संभाजीनगर औरंगाबाद येथे सायंकाळी 6 वाजता सभा होणार आहे. शहरातील तापडिया नाट्यमंदिर, निराला बाजार, औरंगापुरा येथे सायंकाळी ठीक 6 वाजता मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. या मेळाव्यासाठी जिल्ह्यातील सर्व प्रहार अपंग संघटनेच्या तालुका अध्यक्षांकडे येण्याजाण्याची मोफत गाडी व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्ह्यातील ज्या दिव्यांगांना या कार्यक्रमाला यायचे आहे त्यांनी आपली नावनोंदणी आपल्या तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष व जिल्हा पदाधिकाऱ्यांकडे करावी. काही अडचण आल्यास संपर्क साधावा. शिवाजी गाडे, जिल्हाध्यक्ष, प्रहार अपंग क्रांती, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद. मोबाईल नंबर 9730892750. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या सूचना आणि मार्गदर्शन कमेंटमध्ये नक्की पाठवा. जय हिंद.